नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आपण पाहताय दिल्लीकर मराठी. आज या व्हिडिओद्वारे आपण भगवान शंकरांची अतिप्रिय असणारी वस्तू रुद्राक्ष याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये रुद्राक्षाची निर्मिती नेमकी कशी झाली, मनुष्यासाठी रुद्राक्षाचे फायदे काय, तसेच रुद्राक्ष धारण करण्याचे नियम कोणते, राशीनुसार कोणता रुद्राक्ष घालता येईल, त्यानुसार रुद्राक्षाचे प्रकार किती आहेत, त्यांची नावं काय, खरा रुद्राक्ष कसा ओळखावा इत्यादी सर्वच गोष्टींबद्दल आपल्याला माहिती होईल. व्हिडिओ सुरू करते, तुम्ही सर्वांनी ही माहिती शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. मंडळी, सुरुवातीला आपण रुद्राक्ष म्हणजे काय, रुद्राक्ष या शब्दाचा अर्थ काय होतो ते समजून घेऊया. तर रुद्राक्ष म्हणजे भगवान शंकरांचा अक्ष, म्हणजेच काय भगवान शंकरांचे डोळे. रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकरांच्या अश्रूंमधून झाली आहे असे म्हटले जाते. कठोर तपश्चर्येनंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यांमधून जमिनीवर पडलेल्या अश्रूंमधून रुद्राक्षाची उत्पत्ती झाली. रुद्राक्षाला हिंदू धर्मग्रंथामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मेंदूचे विकार व अपस्माराचे झटके या विकारावर तो औषध म्हणून उपयोगी आहे. ही फळे झाडावर पिकून थंडीत खाली पडतात. आतील बी रुद्राक्ष म्हणून ओळखली जाते. रुद्राक्षाचा रंग नेमका कसा असतो तेही माहिती करून घेऊया. तर रुद्राक्ष हा तांबूस रंगाचा असतो आणि तो पक्का असतो. उच्च रक्तदाब म्हणजेच बीपी नियंत्रणासाठी तसेच मानसिक आरोग्यासाठी रुद्राक्ष अंगावर माळेच्या रूपामध्ये परिधान केला जातो. अध्यात्मामध्ये सुद्धा रुद्राक्षाला विशेष महत्त्व आहे. आता रुद्राक्षाचे प्रकार कोणते, त्यांची नावं काय हे सुद्धा आपण माहिती करून घेऊया. दोन मुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्ष, चतुर्मुखी रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्ष, सप्तमुखी रुद्राक्ष, अष्टमुखी रुद्राक्ष, नवमुखी रुद्राक्ष, दशमुखी रुद्राक्ष, एकादशमुखी रुद्राक्ष, द्वादशमुखी रुद्राक्ष, त्रयोदशमुखी रुद्राक्ष आणि चतुर्दशमुखी रुद्राक्ष असे रुद्राक्षाचे प्रकार आहेत. आता रुद्राक्ष परिधान करण्याचे नियम कोणते ते समजून घेऊया. बघा, रुद्राक्ष आपल्याला आपल्याच पैशांनी खरेदी करायचा असतो. दुसऱ्याच्या पैशांनी किंवा कुणी आपल्याला रुद्राक्ष भेट देत असेल तर असा रुद्राक्ष आपल्याला स्वतःला परिधान करण्यासाठी म्हणून वापरता येणार नाही. तर आपल्याला जेव्हा रुद्राक्षाची माळा परिधान करायची असेल किंवा एखाद्या धाग्यामध्ये आपल्याला एकच रुद्राक्षाचा मणी परिधान करायचा असेल तरीसुद्धा आपण तो स्वतःच्या पैशांनीच विकत घ्यावा. दुसऱ्यांच्या पैशांनी किंवा कुणी आपल्याला भेट जर दिला असेल तर असा रुद्राक्ष आपण धारण करायचा नाही. हवं तर आपण त्याला पूजू शकतो फक्त देवाऱ्यामध्ये. यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम असा आहे, रुद्राक्षाची माळा किंवा रुद्राक्ष कोणत्याही रूपामध्ये धारण करून स्मशानभूमीमध्ये अजिबात जाऊ नये. स्मशानभूमी ही अपवित्र जागा आहे, त्यामुळे तिथे नकारात्मक शक्तींचा वास हा जास्त असतो. दैवी शक्ती असलेला रुद्राक्ष तिथे नेऊ नये.
एका व्यक्तीने धारण केलेला रुद्राक्ष पुन्हा दुसऱ्या व्यक्तीने कधीही धारण करू नये. समजा एखाद्या व्यक्तीने रुद्राक्षाची माळा धारण केली असेल किंवा एखादाच रुद्राक्ष धारण केलेला असेल कोणत्याही कारणांमुळे, जसं की तो आजारी असेल म्हणून किंवा त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास असेल म्हणून, आणि त्याला तो रुद्राक्ष धारण केल्यामुळे गुण आलेला असेल आणि नंतर आपल्याला सुद्धा अशाच काहीतरी समस्या तयार झाल्या, मग ती व्यक्ती समजा तुम्हाला असं म्हणत असेल की मला या रुद्राक्षाच्या माळेमुळे किंवा या रुद्राक्षामुळे गुण आला, तू माझा रुद्राक्ष आता तुला परिधान करण्यासाठी म्हणून घेऊन जा, तर असं आपल्याला अजिबात करायचं नाहीये. एका व्यक्तीने धारण केलेला रुद्राक्ष हा पुन्हा धारण करता येत नाही. रुद्राक्षाची माळ आपल्याला धारण करायची असेल तर त्यातील मणी हे विषम संख्येमध्ये असावेत याची विशेष काळजी घ्या. शक्यतो एकशे आठ मणी किंवा रुद्राक्षांची माळ ही सत्तावीस मण्यांपेक्षा कमी नसावी. धाग्यांव्यतिरिक्त रुद्राक्ष चांदी किंवा सोन्यामध्ये जडवून देखील धारण करता येतो. रुद्राक्ष कधीही काळ्या धाग्यामध्ये आपल्याला धारण करता येणार नाही. त्याऐवजी आपण लाल किंवा पिवळा धागा निवडू शकतो आणि अशाच धाग्यांमध्ये गुंफून आपण रुद्राक्ष परिधान करू शकतो. हे अतिशय शुभ मानलं जातं. रुद्राक्ष हा अत्यंत पवित्र मानला जातो, त्यामुळे अशुद्ध हातांनी त्याला अजिबात स्पर्श करू नये. जेव्हा आपले हात खरकटे असतात किंवा आपण टॉयलेट बाथरूमला जाऊन येतो किंवा कोणत्याही प्रकारे आपले हात जर मळकटलेले असतील, खराब असतील, तर अशा वेळेस आपण धारण केलेल्या रुद्राक्षाला आपल्याला हात लावायचा नसतो. आपण सर्वात पहिल्यांदा आपले हात स्वच्छ करावे, त्यानंतरच त्या रुद्राक्षाला आपण स्पर्श करू शकतो, म्हणजे हात लावू शकतो. सकाळी रुद्राक्ष धारण केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी रुद्राक्ष उतरवताना रुद्राक्ष मंत्र ओम ह्रीम नमः किंवा रुद्राक्षाच्या प्रकारानुसार हा जो रुद्राक्ष मंत्र असतो तोही थोड्याफार फरकाने वेगळा असतो. त्याचबरोबर रुद्राक्ष उत्यन मंत्र हा आपण नऊ वेळा जप करायचा असतो. हे मंत्र समजा तुम्हाला म्हणायला जमले नाही तर तुम्ही सगळ्यात सोपा भगवान शिवशंकरांचा अतिशय प्रभावशाली मंत्र ओम नमः शिवाय हा म्हणू शकता. बघा, आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी रुद्राक्ष काढून ठेवायचा असतो. भलेही आपण तो माळेमध्ये गुंफलेला असेल किंवा एखाद्या चेनमध्ये, साखळीमध्ये परिधान केलेला असेल तर तरीसुद्धा आपल्याला झोपायच्या अगोदर तो रुद्राक्ष काढून मगच झोपायचं असतं. कारण जेव्हा आपण जागे असतो तर जणू काही शिव आपल्या अंतरात्म्यात आहेत आणि जेव्हा आपण झोपतो तर झोपणे म्हणजे काय, एक प्रकारे आपण शवासारखे दिसतो, तर त्यामध्ये शिवाचं अस्तित्व नसतं. म्हणून झोपण्याच्या अगोदर आपल्याला रुद्राक्ष काढून ठेवायचा असतो. एखाद्या डबीमध्ये वगैरे आपण ती रुद्राक्षाची माळा किंवा गुंफलेला रुद्राक्ष काढून ठेवू शकतो, जेणेकरून त्यातली जी काही ऊर्जा आहे, भगवान शिवशंकरांचं त्यामध्ये जे काही अस्तित्व आहे ते चांगल्या पद्धतीने टिकून राहील.
यानंतरचा पुढचा नियम असा आहे, मैताच्या घरीसुद्धा आपल्याला रुद्राक्ष धारण करून जाता येणार नाही. ज्या ठिकाणी कुणाचा मृत्यू झालेला असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू जरी झाला असेल तर तुम्हाला तो रुद्राक्ष लगेच उतरवून एखाद्या योग्य ठिकाणी ठेवायचा आहे आणि मगच पुढच्या विधींमध्ये तुम्हाला समाविष्ट होता येईल. यानंतरचा पुढचा नियम असा आहे, शौचालयामध्ये सुद्धा रुद्राक्ष घालून जाणं अवैध मानलं जातं. ती जागा पवित्र नसल्यामुळे तिथे रुद्राक्ष घेऊन जाणं चुकीचं असल्याचं आपलं शास्त्र सांगतं. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम, शौचालयामध्ये रुद्राक्ष घालून जाणं अवैध मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुम्ही परिधान केलेला रुद्राक्ष व्यवस्थितपणे स्वच्छ जागी काढून ठेवायचा आहे आणि नंतरच शौचालय असेल किंवा जिथे तुम्हाला या ज्या क्रिया करण्यासाठी जावं लागतं, लघवीला जाणं असेल, शौचालयाला जाणं असेल तर मग रुद्राक्ष काढून तुम्ही तिथे जायचं, कारण ती जागा पवित्र नसल्यामुळे तिथे रुद्राक्ष घेऊन जाणं चुकीचं आहे असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. यानंतरचा पुढचा नियम, दारू किंवा मांसाहार करताना जेव्हा तुम्ही मांसाहार करत असतात किंवा नशा करत असतात तेव्हा सुद्धा रुद्राक्ष बाजूला काढून ठेवायचा. आता याहून महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ही सांगते की एखाद्याला असं वाटतं की आपण भरपूर प्रमाणात आजवर मांसाहार केला, आता इच्छा होत नाही किंवा तो कायमस्वरूपी सोडायचा आहे, मग त्याच्यावर काहीतरी बंधन असावं म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण तुळशीची माळा घालूया किंवा इथे हा आपला रुद्राक्षाचा विषय आहे तर रुद्राक्ष परिधान करूया, तर मग इथून पुढे तुम्हाला कधीही मांसाहार करता येणार नाही हे मात्र लक्षात ठेवा. एकदा की रुद्राक्ष परिधान केला की त्यानंतर मांसाहार तुम्हाला कायमचा सोडावा लागतो. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना नशापाणीसुद्धा कायमचा सोडावा वाटत असेल पण सुटता सुटत नाही ते व्यसन असं म्हटलं जातं, तर मग त्याच्यावर सुद्धा हे चांगल्या प्रकारचं बंधन असू शकतं की तुम्ही रुद्राक्ष जर परिधान केला तर मग तुम्ही पुन्हा कधीही नशापाणी करायचा नाही, नाहीतर मग तो रुद्राक्षसुद्धा काहीच उपयोगात तुम्हाला ठरणार नाही किंवा तरीही तुम्ही मांसाहार करत असाल किंवा तरीही तुम्ही नशापाणी करत असाल तर एक प्रकारे तुम्ही भगवान शिवशंकरांच्या सेवेचा अपमान करत आहात असा त्याचा अर्थ होतो. तर मग इथे तुम्हाला विचार करून मगच तो रुद्राक्ष परिधान करता येईल. पुढचा नियम खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा सोयर असतं किंवा सूतक असतं तर अशा ठिकाणी सुद्धा रुद्राक्ष परिधान करत नाही. सोयर म्हणजे काय, जेव्हा आपल्याकडे नुकताच एखाद्या बाळाचा जन्म झालेला असतो, घरीच कुणाची डिलिव्हरी झालेली असेल आपल्या वाड्यामध्ये, भावकीमध्ये, तर अशा वेळेससुद्धा आपल्याला सोयर असतं. साधारणतः बारा तेरा दिवस आपण सोयर पाळतो. तर मग प्रत्येक भागात थोडेफार दिवस मागे पुढे असू शकतात, कुणी बारा दिवस पाळतं, कुणी तेरा दिवस, तर कुणी पूर्ण सव्वा महिना. तर तोपर्यंत मग तुम्ही रुद्राक्ष काढून ठेवायचा. समजा आपल्या नातेवाईकांमध्ये म्हणजे माहेरच्या असेल किंवा अजून लांबच्या नातेवाईकांमध्ये जरी कुणाची डिलिव्हरी झाली, मग ते बाळ बघायला तुम्हाला जायचं असेल तरीसुद्धा मग तुम्ही परिधान केलेला रुद्राक्ष घरीच व्यवस्थितपणे काढून ठेवायचा. देवघरात ठेवा किंवा एखाद्या डबीत घालून मग तुम्ही तो तिजोरीत ठेवला, स्वच्छ ठिकाणी ठेवला आणि मग ते बाळ पाहायला गेलात तरीही चालेल. तिथून आल्यानंतर तुम्ही शुचिर्भूत व्हा, म्हणजे आंघोळ वगैरे करा, हातपाय स्वच्छ धुवा आणि त्यानंतर मग भगवान शिवशंकरांचा प्रभावी मंत्र ओम नमः शिवाय म्हणून मगच तुम्हाला तो रुद्राक्ष पुन्हा परिधान करता येईल. असं जर आपण केलं, समजा याच्या उलट जर केलं की अशा ठिकाणीसुद्धा सोयर असेल, सुतक असेल, अशा ठिकाणीसुद्धा आपण रुद्राक्ष घालून गेलो, हॉस्पिटलच्या ठिकाणीसुद्धा आपण रुद्राक्ष घालून गेलो तर त्याची जी काही पॉझिटिव्ह ऊर्जा असते ती संपते. त्यामुळे योग्य विचार करून मगच तुम्हाला रुद्राक्ष परिधान करता येणार आहे किंवा योग्य ते नेमधर्म तुम्हाला पाळता येणार असतील किंवा परिधान करण्या अगोदरसुद्धा मग तुम्ही नियम माहिती करून घ्या आणि मगच तो रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये घालायचा असेल किंवा तुम्हाला ती माळा तुमच्या घरामध्ये आणायची असेल जपमाळा म्हणून, तरी पण एक विचार तुम्हाला करायला हवा. झोपायला जाण्याआधी गळ्यात किंवा हातात असलेला रुद्राक्ष तुम्हाला काढून ठेवायचा आहे. तसं केल्यास त्यातून तुम्हाला मिळणारी ऊर्जा जी असते ती टिकून राहते. रुद्राक्ष धारण करताना भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. रुद्राक्ष नेहमी आंघोळीनंतरच तुम्हाला धारण करायचा आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, राशीनुसार कोणता रुद्राक्ष आपण धारण करू शकतो. सर्वात पहिल्यांदा आपलं जन्मनाव काय आहे ते आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे, कारण त्याच्यावरूनच आपण आपली रास ठरवतो. आपलं जे चालू नाव असतं त्याच्यावरून आपली रास पाहायची नसते. जन्मनावावरून आपली जी रास असते त्यानुसारच मग आपल्याला कोणत्या प्रकारचे रत्न परिधान करता येईल किंवा कोणत्या प्रकारचा रुद्राक्ष परिधान करता येईल हे सगळं ठरवलं जातं. बघा, मेष, कर्क, तूळ, मकर, कुंभ या राशींनी रुद्राक्ष धारण करणं अधिक श्रेयस्कर ठरतं. याशिवाय मेष राशीच्या व्यक्तींनी त्रिमुखी रुद्राक्ष, वृषभ राशीच्या व्यक्तींनी षण्मुखी म्हणजे सहामुख असलेला रुद्राक्ष, मिथुन राशीच्या व्यक्तींनी चारमुखी, कर्क राशीच्या व्यक्तींनी दोनमुखी, सिंह राशीच्या व्यक्तींनी एकमुखी, बारामुखी, कन्या राशीच्या व्यक्तींनी चारमुखी रुद्राक्ष घालावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी षण्मुखी, वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी त्रिमुखी, धनु राशीच्या व्यक्तींनी पाचमुखी, मकर राशीच्या व्यक्तींनी सातमुखी, कुंभ राशीच्या व्यक्तींनी सातमुखी, मीन राशीच्या व्यक्तींनी पाचमुखी अशा प्रकारचे रुद्राक्ष धारण करता येईल. यापूर्वी मात्र तुम्हाला योग्य त्या ज्योतिषांचा सुद्धा सल्ला घ्यायचा आहे आणि रुद्राक्ष सुद्धा तुम्ही एखाद्या अनुभवी ज्योतिषाच्या हातून घालावा असंच इथे सांगितलेलं आहे. आता रुद्राक्षाचं जे काही झाड असतं ते कसं असतं याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेऊया. जो रुद्राक्ष आपण परिधान करणार आहोत तर त्याबद्दलची सखोल माहिती आपल्याला असणं तेवढंच आवश्यक आहे.
रुद्राक्षाच्या वृक्षालाच रुधिरवृक्ष असं म्हटलं जातं. त्याचं वनस्पतिशास्त्रीय नाव एलिओकार्पस स्पेरिकस असं आहे.
हा सदाहरित वृक्ष हिमालयाच्या पायथ्याच्या डोंगराळ प्रदेशाच्या जंगलामध्ये आढळतो. या झाडाची पानं चिंचेच्या किंवा गुंजेच्या पानासारखी पण टोकदार, थोडी लांब असतात. या वृक्षाला पानांच्या बगलेमध्ये लोंब्या येऊन पांढरी शुभ्र मंद वासाची फुले येतात. एप्रिल ते जुलै या काळामध्ये या वृक्षाला बोराच्या आकाराची गोल जांभळट रंगाची फळे येतात. आता खरा रुद्राक्ष कसा ओळखायचा? खरा रुद्राक्ष ओळखण्याची पद्धत तुलनेने सोपी आणि अतिशय सरळसुद्धा आहे. पूर्णपणे पिकलेले रुद्राक्ष कुठल्याही आकाराचे असले तरीही पाण्यात टाकल्यावर ते बुडतात. पाण्यामध्ये पटकन बुडणारे रुद्राक्ष हे अस्सल आहे याची खात्री बाळगायला काहीच हरकत नाही. पण जे रुद्राक्ष पाण्यामध्ये हळूवारपणे बुडेल ते खोटे अथवा हलक्या दर्जाचे समजावे. रुद्राक्ष हा प्रामुख्याने गोल असतो. तो दिसायला काटेरी असला तरी ते काटे बोथट, खडबडीत, त्याचे काठिण्य भरपूर असते. खऱ्या रुद्राक्षाला कधीही कीड लागत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आपल्याकडे जी रुद्राक्षाची माळा असते ती इतर कुणालाही जप करण्यासाठी म्हणून देऊ नये. घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवभक्त असतील की ज्यांना खरोखर भगवान शिवशंकरांची आराधना करायला, जप करायला आवडतं, तर अशा प्रत्येकाने आपापली जपमाळ वेगळी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला जे काही पुण्यकर्म त्यातून मिळालेलं असतं किंवा जी काही पॉझिटिव्हिटी आपल्याला त्या जपमाळेतून मिळालेली असते, जप करताना मिळालेली असते, ती इतर कुणालाही जाणार नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येकाने आपापली जपमाळ वेगळी ठेवावी आणि जेव्हा जपाचं काम पूर्ण होतं त्यानंतर लगेच ती जपमाळा एखाद्या डबीमध्ये घालून आपल्याला ठेवायची असते. त्याचबरोबर जो रुद्राक्ष आपण गळ्यामध्ये धारण करतो किंवा कोणी कोणी हातामध्ये एखाद्या ब्रेसलेटच्या स्वरूपात धारण करतो, तर अशा व्यक्तींनी तो रुद्राक्ष इतर कुणालाही हाताळायला देऊ नये किंवा बाकीच्या कुणीच त्यांच्या रुद्राक्षाला हात लावू नये, स्पर्श करू नये. चुकून माकून किंवा माहिती नसल्यामुळे कोणी असं केलं तर तुम्हाला तो रुद्राक्ष एकदा पुन्हा दुधाने आणि पाण्याने स्वच्छ करून घ्यावा लागेल. आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर मग दुधाचा वापर करण्याची गरज नाही, पण मग फक्त गंगाजल आपल्याकडे नसेल तर मग सर्वात पहिल्यांदा दुधाने आणि नंतर पाण्याने तो रुद्राक्ष स्वच्छ करायचा, ओम नमः शिवायचा जप करायचा आणि मग तो रुद्राक्ष आपण पुन्हा परिधान करून घ्यायचा. समजा आपण जो रुद्राक्ष परिधान केलेला आहे त्याचा धागा तुटला किंवा रुद्राक्षच खराब झाला तर नवीन रुद्राक्ष आपण एखाद्या नव्या धाग्यामध्ये पुन्हा गुंफून घ्यायचा आणि पुन्हा आपण तो धारण करू शकतो. रुद्राक्ष धारण करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतं, आपण तो रुद्राक्ष आदल्या दिवशी म्हणजे आता सोमवारीच रुद्राक्ष धारण करतात, तुम्हाला माहिती आहे भगवान शिवशंकरांचा वारच तो आहे. आदल्या दिवशी रात्री तो रुद्राक्ष आपण तुपामध्ये भिजत ठेवायचा किंवा मग दुधामध्ये भिजत ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याला पाण्याने वगैरे स्नान घालून मग तो आपण ज्योतिषांकडून वगैरे घालून घेऊ शकतो किंवा तुमचे कोणी गुरु असतील त्यांच्याकडून तुम्ही घालून घेतला तरीही चालेल. तुटलेला रुद्राक्ष तुम्हाला पवित्र नदीमध्ये विसर्जित करायचा आहे.
बघा, रुद्राक्ष जतन कसा करायचा. रुद्राक्षाला नियमित गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने स्वच्छ करून घ्यावं आणि रुद्राक्षाला तेल, विशेषतः तिळाचं तेल लावल्यास अधिक चकाकी आणि टिकाऊपणा सुद्धा येतो. रुद्राक्ष परिधान करताना शुद्धता आणि सात्विकता पाळणं खूप महत्त्वाचं आहे. योग्य पद्धतीने आपण तो धारण केल्यास हे अत्यंत शुभ फळ देतं आणि नकारात्मक ऊर्जेला आपल्यापासून दूर ठेवतं. तर अशा पद्धतीचं हे रुद्राक्षाचं महत्त्व आहे, रुद्राक्षाची महिमा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.